प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण खूप स्वादिष्ट चना चाट बनवणार आहोत. आतापर्यंत तुम्ही खूप पद्धतीने चना चाट बनवली असेल, तर या प्रकारे बनवून बघा. टेस्टी आणि हेल्दी आहे, बनवायला पण सोपी आहे आणि वेळ पण कमी लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. रात्रीच मी चणे भिजवून घेतले होते. सकाळी बनवायचे असले की रात्रीच चणे भिजवून घ्यायचे, म्हणजे बनवायला वेळ कमी लागतो. सर्व चणे मी कुकरमध्ये छान शिजवून घेतले. 300 ग्राम चणे घेतले होते आणि चाळणीमध्ये मी पाणी निथळण्यासाठी ठेवले आहे. कढईमध्ये 1 चम्मच तेल घालून घेतलं आहे. 1 चम्मच मी जिरे घालून घेतले आहे आणि 2 मीडियम आकाराचे मी कच्चे आलू घेतले होते, बारीक चिरून घेतले आहे. एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठे पण नाही, असे मी फुल फ्लेमवरती परतून घेत आहे. गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे आणि थोडं मीठ घालून घेत आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. झाकण झाकून मी 4-5 मिनटं असेच वाफवून घेणार आहे. 4-5 मिनटं झाले आहेत. आलू परतून घेऊ आपण. प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता चाट बनवायला सुरुवात करू आपण. बाउलमध्ये मी सर्व चणे घालून घेतले आहेत. आता आलू घालून घेत आहे. बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे मी. हिरव्या मिरचीचे काप घालून घेत आहे.
एक काकडी घेतली आहे मी, बारीक चिरून घेतली आहे. एक टमाटर घेतला आहे, तो पण बारीक चिरून घेतला आहे. हिरवी चटणी घालून घेत आहे मी 1 चम्मच. ही चटणी मी 10-12 पुदिन्याची पानं घेतली आहे. एक हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. या पद्धतीने मी हिरवी चटणी बनवून घेतली आहे. थोडं कोथिंबीर घालून घेतलं आहे, थोडं जिरा पावडर घातलं आहे, काळं मीठ घालून घेत आहे. चवीप्रमाणे पांढरं मीठ पण घालून घेत आहे मी. आधी पण आपण आलूमध्ये मीठ घातलं आहे तर थोडं सांभाळून मीठ घालाल. अर्ध्या लिंबूचा रस घालून घेत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण. उन्हाळ्यामध्ये चना चाट सर्वांना आवडते, कारण की लोकांना उन्हाळ्यामध्ये लाईट खायलाच आवडते. याला बनवणं पण सोपी आहे, कमी वेळात लवकर बनते. सकाळला बनवायचं असेल तर रात्रीच चणे भिजवून ठेवायचे, म्हणजे सकाळी पटकन बनवता येते. बघता क्षणी खायची इच्छा होईल अशी ही चना चाट आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त रहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.